ये पहली बार.
हॅलो, नमस्कार. रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं की मी आलेली आहे ताईकडे पुन्हा.
ऊपर देखिए क्या लिखा है.
Happy new year.
आता निघाली रात्री आणि येऊन पोचली, बराच वेळ झाला, थोड्या गप्पा वगैरे झाल्या.
ये चश्मा, टोपी और वो जो है ना हैप्पी न्यू ईयर, ये हमको आराध्या ने दिया.
आता आम्हाला जेवायला बसायचं आहे. त्याआधी म्हटलं की चला ब्लॉगला सुरुवात करूया, कारण उद्या असणार आहे पुन्हा पूजा आहे. तर भानू भरायचं म्हणतो आम्ही, तर ती पूजा आहे.
नया साल जब मनाया गया घर में तो उन्होंने हमको ये सब दे दिया, हमने उसको पहन लिया और फोटो भी ले लिया और उसको छाप दिया.
ती कशी काय असते, काय करतात, तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आता आम्ही जेवून घेतो, तुम्ही सगळ्यांनी या जेवायला.
Sir, वैसे पहले एपिसोड में जो आपने जूते पहने थे.
ए हळूहळू हळू. वाव, इथे एक ग्रेट सरप्राईज झालेला आहे. आम्ही जेवून बसलो आणि कोण आलेले आहेत? किशोर, कृष्णा, सिद्धेश, आई आणि सारिका कुठे आहे? Where is Sarika? Sarika ji किधर है? नाही आई आहे. सारिकाला घरी सोडून आलेत वाटतं. हो, घर सांभाळायला.
सारिका इकडे.
हा. कसं ना, सुमितचं लग्न आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळे असे भेटतोय वरच्यावर, बापरे. नाहीतर एक वेळ असं असतं की महिना दोन दोन महिने भेटायला मिळत नाही. खूप छान मस्त. कुठे सारिका? ऊ सारिकाचा एकदम लुकच बदललाय. वा, नवऱ्याची मामी एकदम मॉडर्न मामी होऊनच आली आहे.
मामी मामी नाही, मोठी ताई, मोठी ताई.
मोठी ताई. छान मस्त.
आणि इकडे दोन छोट्या ताई बसल्या.
हम्म, आई आल्या आल्या आईचं काय काय ठेवायचंय, काय नाही करायचंय, जागा शोध आणि ठेव तूच. संद्रूबाई म्हणजे काय माहितीये का, सगळं लक्ष ठेवणारी अशी आमची आई.
हा, लक्ष.
अरे त्या रिक्षावाल्याने मला ना पुढे नेलं होतं जोगेश्वरी, त्याने खाली रिक्षा काढलीच नाही सबवेवरून खालून.
का? बोललो ना मी पहिला.
मग मी म्हटलं बाबा घ्या आता आतून.
मग पैको
नाही दिले पैसे थोडे कमी दि कमी दिले थोडे, वीस रुपये कमी दिले.
नाही पण ताई.
ठीक आहे जाऊ दे, तेवढेच वीस रुपये कमी केले. आणि त्या रिक्षावाल्याने मला कुठच्या कुठे नेलं होतं. ब्रिज चढला की झालं खूप, मग तो युटर्नच मिळत नाही पुढे.
चार नहीं, पाच विकेट.
तो चला मस्त एकदम आम्ही आता आलो आणि ते रोजच्या रोज ना ह्या लोकांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. सगळ्यांना सोडून सोडून आईस्क्रीम खातायत. हा, सनी आमचा एक्सपर्ट आहे. बाकी काही नाही केलं तर आईस्क्रीम वाटायचं काम खूप छान करतो तो. चला, अंकिता आणि विद्याचं इथे किचनमध्ये काम. माझा हात दुखायला लागला पूर्ण आणि हँड्स पेन खूप होत आहेत सकाळपासून.
ए कप्पो का कमीश है ना
अशी बोटं पण दुखत आहेत आणि आता मोबाईल पकडला की अजून जास्त हात दुखतोय. हाय भाऊजी.
Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आता आम्ही सगळे सकाळी उठलो, म्हणजे मी तर खूप उशिरा उठली आज. मी उठली त्या वेळेला तर चपात्या ऑलमोस्ट होत आलेल्या. आ, तर रात्री औषध वगैरे खाल्लेलं ना, त्याच्याने मला एवढी झोप लागली, त्यामुळे मग सकाळी उठायलाच झालं नाही. सात वाजेपर्यंत बघते तर सगळ्यांच्या चपात्या होत आलेल्या. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता स्वयंपाकाची पण तयारी झालेली आहे ऑलरेडी. तर चला आता बघूया पुढे काय काय करायचं आहे. आणि आमची पूजा जी आहे भानुभरण्याची, ती कशा प्रकारे करतात, काय करतात ते तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवेनच. सो चला आज पूर्ण ब्लॉग पहा आणि आमच्याकडच्या ज्या ज्या नवीन नवीन पद्धती आहेत, तुम्ही ज्या पाहिल्या नसतील त्या नक्कीच इथे पहा. सो चला, पूजेसाठी कांदा भजी, त्याच्यानंतर इथे हे उडदाच्या भजी बनवत आहेत. विद्याने सुरुवात केली आहे बनवायला.
मेंदू मेंदूवडा.
मेदूवडा, मेदूवडा छान एकदम मस्त घातलेत. आणि विद्या कशी सरसर घालते ना मेदूवडे, ते पण मी तुम्हाला दाखवते. सो
अंकिता, एक बेसन बुट्टी ले ना.
मेंदूवर.
येस, अंकिता सगळ्यांना गुड मॉर्निंग. अंकिता नाही, विद्या सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग.
<laughs> अंकिता Yes.
Good morning.
<laughs> चला मस्त एकदम नाश्त्याला पोहे वगैरे पण खाऊन झालेले आहेत आमचे.
का लावायला
आणि आता हे सगळं ना पूजेची तयारी आहे.
बेसन बुट्टी,
बेसन?
सो मेन पूजेला या सगळ्या गोष्टी लागतात.
बेसन बुट्टी तर गच्ची गिरे भात बुट्टी.
भात बुट्टी, भात बुट्टी म्हणजे भातासाठीची जी टोपली असते त्याला म्हणायचं. सो खूप काय काय नवीन नवीन तुम्हाला शिकायला मिळेल, त्यासाठी चॅनलमध्ये राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चला आता ही वडे पुन्हा घालेन ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत मी थोडा चार्जला लावते फोन.
आता
हम्म.
घाला तर हात नाही चिटकी जाता है. पाणी लगड़ लेकिन खाए तर भी हात नाही चिटकत.
आता इथे अंकिता अंकिता शिकते तिच्याकडून कशा प्रकारे घालायचे ते.
ए अम्मांचा जाऊन नाचू नको, अम्मांचा जाऊ. हा, नुसतं अम्मांचा जाऊन नाचू नको.
हा, ती म्हणते मी पाणी लावून घेते हातावर, त्याच्यानंतर मग करते, तरी सुद्धा चिकटतं.
आता मावशी तिकडे जाणार ना आता.
तर आणि विद्याने सरसर घातलेले आहे. तर विद्याचं म्हणणं आहे की आता तू गावी आलीस की माझ्याकडेच ये, तुला ते शिकवते मी. <laughs> कारण आमच्या अंकिताचं माहेर गावी आहे, मग ती गेली की तिकडे जाईल. हा, आणि आम्हाला मग वडे बनवून मस्त.
जाते ना, जाता जाताना मग दोन दोन दिवस तिकडे राहून मग इकडे येते मी.
हा
घोडं लग्न आहे सध्या खाले
<laughs> ती म्हणते ती घोडा
फिरायला होती सगळा.
ए सर, ए सर, तुम्हाला नाही, पाच दिवस राहील जाऊ.
ठेवून येते खाली आणि आम्हाला भेटते आणि परत घरी निघते.
होय
<laughs>
पाच दिवस राहील, पाच दिवस राहील, मग
होय होय.
हे काय संपणार नाहीये.
इकडे येते.
चला
पाचच दिवस.
चला, इथे हा मस्त खैमा बनवायचा आहे. किम्याचे उंडे, पाण्यात बाटली आहे पाच मागे. आता हे ना मस्त असं चिकन काय खिमा मारून आणलेलं आहे. त्याला आता परत मसाला वगैरे टाकून थोडं त्याला ग्राइंड करून घ्यायचं, मग त्याचे मस्त उंडे बसतात. कोण करतात भाजी?
अकरा वाजता निघा बोले हेल थोडं भडकन निघा.
इथे हारतुरा, पानसुपारी, तांदूळदाणे, हळद आणि कुंकू. त्यानंतर सवाशिणीच्या ताटामध्ये पण तांदूळ, हळद, कुंकू, पानसुपारी आणि गजरे. चलो ना बाजूने. हॅलो, चला मस्त एकदम तयारी झालेली आहे. सगळा स्वयंपाक वगैरे तर झालाच मगाशी आणि आता आम्ही सगळेजण मस्त तयार झालो. त्या दिवशी सगळ्यांना दाखवता आलं नाही, पण आज मी तुम्हाला सगळ्यांची भेट करून देईन. सो चला आता अंकिता अजून अंकिताची तयारी चालू आहे. निघूया, इथे येऊया. तर सवाशीण बायका पण आलेली आहे तिथे आमची. हे बघा ताई पण आली आहे,
तुम्ही परवा बोली थी सगळं अन्नमध्ये बोले तो की हाय बुधवारी आवडते तर
पिंकी, सुनीता भाभी आली आहे, वहिनी माझी गोरेगावची, सगळे आलेले आहेत.
तरी बोले हो.
आमचे अनिल भाऊ बसले तिथे. तारक मेहता. आणि पूजा पूर्ण झाली नाही, तुम्हाला दाखवते मी नंतर कशा प्रकारे मांडलेली आहे. विद्या कुठे गेली? हां विद्या,
काय?
विद्या नाही आहे. Kishore and family, Sunny, Sunny is getting ready. अजून नवरदेवाचा भाऊ, नवरदेवाचा भाऊ आहेस तू, फटाफट रेडी व्हायला हवं.
I am ready. I am ready.
तो तर नाही आहे, तर तू तरी त्याच्या जागी मस्त तयार हो. हं? हो, म्हटलं विद्या कुठे आहे? त्या दिवशी विद्याला दाखवलं नाही ना मी, म्हटलं विद्या छान तयार होते. <laughs> मस्त एकदम सुंदर तयार झाली. कामं पण पटापट सगळी करते आणि नंतर तयारी पण तेवढीच भारी करते. <laughs>
आता आपण नैवेद्य ताट कधी राखा का?
चल इथे आता ऑलरेडी सगळं झालेलं आहे.
साहेब बोले हो चार में पैसा नहीं नैवेद्य काढेंगे नाही. हाँ ऐकी लगेच मग काय करा.
अ, नैवेद्याला सगळं हेच नॉनव्हेज आहे.
पापड तळाई करा नुसतो.
आमच्याकडे जास्त करून ना असं सगळं नॉनव्हेज बनवलं जातं.
पापड.
आणि त्याचबरोबर ना अशा प्रकारचे पाण्याचे पापड, म्हणजे आपण जे तांदळाचे पापड करतो का नाही, तशा प्रकारचे पापड, त्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारच्या भजी, त्याच्यामध्ये कांदा भजी आणि अ, मिरची भजी हे सगळे असतं आणि अंडी उकडलेली असतात. हे सगळं काही ना असं पूजेला ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे आधी ना पूर्ण पूजा मांडून घ्यायची. याच्यामध्ये माझ्या सासू सासऱ्यांचा फोटो ठेवलेला आहे. तर आता विद्याने ना ही पूजा अगदी छान रीतसर अगदी मस्त मांडून घेतलेली आहे. आणि आता इथे ना सावजींनी आमच्या बाकीची पूजा जी पुढची करायची आहे करून घेतलं. त्यानंतर आता हे ना इथे सवाशीण बायका ज्या आम्ही नेमलेल्या असतात पाच बायका, त्यांना पैसा द्यायचा असतो. म्हणजे त्यांना आपण इथे पान अ, पानावरती जे पैसे ठेवलेले आहेत ते त्यांना एक एक द्यायचे आणि त्यांना आपण जे सवाशीण म्हणून बसवायचं जेवायला, म्हणजे त्यांना नंतर एकाच ताटामध्ये सगळे बसून जेवणार.
तर आता इथे मी त्यांना तेच पैसे द्यायला उभी आहे. तर अशी ही पद्धत ना जरा वेगळी आहे आमच्याकडची, म्हणजे महाराष्ट्राकडे अशी पद्धत काही बघितली जात नाही, फक्त आमच्याकडेच अशा प्रकारे हे सगळं केलं जातं. तर तुमच्यापैकी कोणी अशी पद्धत पाहिलेली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे जे पैसे दिलेले आहेत ना नंतर त्यांच्याकडून घ्यायचे, म्हणजे त्यांनी त्याच्यापासून ना कापूर किंवा मग असं अगरबत्ती काही मागून मग पुढे जे पूजा मांडलेली आहे ना तिथे ते लावायचं. तर अशा प्रकारे केलं जातं. तर पाच बायका आणि त्याचबरोबर पाच पुरुष असे नेमलेले असतात. तर त्यांना ना इरिया सवाशीण असं म्हणतात. तर असे हे सगळं ना लग्नाआधीचं एकदम म्हणजे ठरलेले कार्यक्रम असतात, म्हणजे हे आधी व्हायलाच पाहिजे आणि त्यानंतर मग पुढच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. तर आता ताई ना इथे बसलेली आहे नैवेद्याचं ताट करण्यासाठी आणि विद्याने इथे सगळं जे जे लागणार आहे ना सगळं काही काढून दिलं. तर अगदी डोक्यावर पदर घेऊन असा पूर्ण हा नैवेद्याचा ताट काढायचा. तर ताईने आज छान खणाची साडी पण नेसलेली होती आणि त्यात डोक्यावर पदर म्हटल्यानंतर अजूनच छान वाटत होतं. तर आता जे जे आपण नॉन बनवलेलं आहे ना नॉनव्हेजमध्ये ते सगळं ठेवायचं. त्याचबरोबर जे फळे होते ते सुद्धा इथे आता नॉनव्हेजमध्ये शिजवलेले आहेत तर ते ठेवायचे. तर ह्याच्या या पूजेमध्ये ना सगळं काही जे आहे ना सगळं नॉनव्हेजच लागतं. तर अशा प्रकारची ही पूजा असते. तर याला आम्ही भानू भरायची पूजा अशी म्हणतो. आणि लग्नकार्याच्या वेळेला तर आपण हे करतोच, पण कधी ना असं वर्ष दोन वर्षातून एकदा आपल्या घरच्या घरचे जे पूर्वज आहेत त्यांच्या नावाने सुद्धा ही पूजा अशा प्रकारे करायची. सो चला आता फायनली पूर्ण पूजा झाली आहे, नैवेद्याची ताटंसुद्धा आलेली आहेत. तर आता धूप लावायचा. तर इथे कोळशे वगैरे जाळून घेतले आणि इथे धूप लावून घेतला, पूजा करून घेतली. म्हणजे आता घरातलं जर आपलं शुभकार्य सुरू होणार आहे का नाही त्याच्या आधी जे आपले पूर्वज आहेत किंवा आजी आजोबा आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभायला हवा, कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी ही पूजा असते. तर आता सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आता इथे पुढच्या पंक्तींना सुरुवात झालेली आहे. सो खूप छान एकदम मस्त. आणि आई पण ना सगळ्या बाबतीत पुढे पुढे म्हणजे करायला होती म्हणून खूप छान झालं. हा चला पाच वाजलेले आहेत, आमचा पूर्ण कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मी एवढी घामेघाम झाली कारण आम्ही ना मस्त डान्स प्रॅक्टिस केली, संगीतमध्ये डान्स करायचा आहे. आम्ही सगळ्या नंदा जावा मिळून एकत्र करणार आहोत. खूप धमाल आत्ताच आलेली आहे, तर तेव्हा किती धमाल येईल. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओसुद्धा पहा, नंतर येईलच. तेरा तारखेला आपल्या सुमित, बारा तारखेला संगीत आणि तेराला लग्न आहे. तर येणारे ब्लॉग्स नक्की पहा. चला आता सगळे ना निघायचे पण घाईमध्ये आहेत, कारण सगळ्यांनी आपापले काम वगैरे जे काय आहे त्यांना थोडंफार ब्रेक दिलेला आणि आले होते. पिंकी पण एवढं क्लास वगैरे आहे त्याच्यातून वेळ काढून काढून येते आणि मला वाटतं पहिल्यांदाच एवढं राहिली असेल ती. <laughs> आता पाहू आपल्याकडे कधी घरी येणार आहे. <laughs> सो आता इथे भांडी वगैरे जे जेवणाचा कार्यक्रम तर झालेला असतो, पण नंतर ना लेडीजला तरी सुद्धा आराम नसतो.
नाही, कोणीच नाही, सगळे बाहेर.
इथे भांडी कपडे काय कपडे नाही सॉरी भांडी वगैरे घासणं, क्लीन करणं खूप काही आहे. मी पण थोडा थंडा घेतलाय, मस्त पिते आणि त्यानंतर मी पण लागते कामाला, कारण डान्स करून खरंच दमलेलो आहोत आम्ही.
म्हणजे देवासाठी म्हणजे.
चला, आता सगळे निघालेले आहेत बघा इथे. हा, सगळ्यांचे ऑटो बुक झाले, सगळे निघालेत. Bye, see you soon. लवकर भेटूया लग्नाच्या वेळेला. येडमी, येडमी कोणासाठी काढली आहे? येडमी तुमच्यासाठी नाही, नाही ते परदेशी भाऊंसाठी आहे तिकडे. ओके. हाँ हाँ हाँ, चलो गाइस, बाय गाइस. इधर नीचे, इधर जाओ, इधर से, इधर से जाओ या उधर से जाओ, सारे रास्ते एक जगह पे जाते हैं. हाँ, बाय बाय. तू काय बोलतो नाही? अक्का कुठे फिरून आली? हां, सगळ्यांचा लुक चेंज झालेला आहे. हा नमा, my head is paining too much. Headache, headache हो रहा है, हेडेक.
आणि मारलं तर तुम.
आणि पाणी पी लय मला
हम्म ओके.
वो अनलिमिटेड किया हम लोगों ने.
हायड्रेट नाही अशी घेण्यासाठी मागे.
अरे यार बाबा, मेरा हीमोग्लोबिन लेवल डाउन हो गया है.
तुम लोग को पत्रिका वगैरह?
पत्रिका नहीं पाया, हो गया वो.
That is the main problem.
मंदिर भी लेके आया ना, Mumba देवी मंदिर, मेन मंदिर में ये बना है ना हम लोग ने मंदिर.
अच्छा अच्छा.
अनिशा, हा
ये देव हम लोग
पत्रिका किधर है? पत्रिका बना.
हाँ, बताओ ये
अनिशा आता डान्स प्रॅक्टिस करायचा आहे ना, यासाठी थांबली आहे. आणि आम्ही बघणार आहे कसे डान्स करतात. आमच्यापेक्षा तर रॉक होऊ शकत नाही.
मंदिर का जो मंदिर है मंदिर में था सब निकाल के
आमचा डान्स असा एकदम मस्त होणार आहे.
मस्त मस्त मस्त.
छान केलं ना आम्ही?
अच्छा, सब अलग अलग है.
सगळे असे अप्सरा दिसत.
नहीं, अलग अलग है.
सगळे अप्सरा.
ये अलग अलग है ये
अप्सरा.
आत्ताच अप्सरा दिसतोय, मग तेव्हा आपण काय दिसू? हा?
मंजुलिका.
ए ही बाई, ही तर मंजुलिका दिसणार आहे ही. तिला मंजुलिका दिसायचंय. कोण आहे? हा, दोन वर्ष झाली ना?
हो, तीन वर्ष, तीन चार वर्ष.
तीन वर्ष ना? हम्म. आमच्या साऊथचा एकदम हिरो पुनीत राज, पुनीत राज.
पुनीत राज. आज
आणि हा पुण्यतिथी आहे त्याची, डेथ अॅनिव्हर्सरी, तीन वर्ष कंप्लीट.
पुण्यतिथी ना, पुण्यतिथी.
आ रहा है थोड़ा थोड़ा.
दिसतंय का पुनीत राज?
पुण्यतिथी आहे, पुण्यतिथी.
हम्म. खूप काही केलंय त्याने कर्नाटकसाठी, लोकांच्या चांगल्यासाठी खूप काही केलेलं आहे. सो त्यांना आपण सर्वांनी अं, श्रद्धांजली अर्पित करूया. चला.
बाय.
चला, इथे बघा आई आत्ता निघाली आहे. कधीपासून अर्धा पाऊण तास झाले येऊन खाली बसले होते, गाड्याच कॅन्सल होत होत्या. फायनली आत्ता एक गाडी बुक झाली आणि एकदम मस्त मोठीच्या मोठी गाडी बुक केली आहे. पूर्ण गाडी तुमचीच आहे, घाई करू नका, आम्ही नाही येत आहोत. डिक्कीमध्ये एवढी जा- डिक्की त्याला सांगा खोलायला. मागे पण तर सीट आहे ना किशोर.
अरे त्या सीटवरून तिथे मागे जावं लागेल ना. <laughs> ये ओपन पीछे का ओपन होगा ना भाई साहब? पीछे भी है ना, ये है ना, ये बैठेगा ना अकेला वहाँ पे.
कितने लोग हैं? आपको एक्सल गाड़ी करना चाहिए पाँच।
इसका बच्चे का गोदी में तो बैठता है, ऐसे भी जगह है तो बैठ जाएगा.
बराबर है, बैठा हूँ, इधर से बैठेगा ये साइड।
अच्छा जा रे जा जा, ते साइड से जा.
बैग रख दे बेटा. हाँ रख दे, यहीं से डाल दो.
आगे ले ले पैर कृष्णा,
जोर से बंद करो.
Shift that side. चला, एवढी मोठी गाडी केली म्हणते अजून मोठी. आता काय हवाई जहाज बुक करायची आम्ही? एवढी मोठी बुक केली म्हणते एक्सेल बुक करना चाहिए. आता म्हटलं काय हवाई जहाज बुक करणार आता? सिद्धेशला म्हणते मोठी गाडी बुक करायला पाहिजे होती. हां चलो
गाडी तो बुक करा तेरा भाई एक का.
बाय. जगात ना लोकांची मनच खूप छोटी झालेली आहेत.
नमे पण आंबा ऊपर दूसरा छे की नहीं देखी का ये साइड ने.
काय बघ बघूया आता घरी वरती जाऊन चेक करूया. त्यात आईचे चप्पल चेंज झालेले आहेत, आता आईला ते टेन्शन.
ए, क्या तो बोलते.
मग काय. हां बाय. तिला ॲक्च्युली चप्पल माहिती आहे ना सुरुवातीपासून, तिला परफेक्ट जे हवे असतात तेच चालतात. आधी तर प्लॅस्टिकचे घालायची, आता जरा जरा चेंज केलेत तिने. चला आम्ही आईच्या निमित्ताने खाली तरी आलो. हॅलो, तर आता मी निघते. आम्ही ऑटो बुक केली तर निघते आता. इथला मस्त कार्यक्रम झाला, बाय बाय करायचं सगळ्यांना आणि आता घरी जाईल, कारण उद्यापासून आपला क्लास चालू होणार आहे रेग्युलर. सो त्यासाठी घरी जावंच लागणार आहे, नाहीतर मग इथे आज स्टे केला असता आम्ही, कारण अंकिता पण राहिली आहे. सो आता मी आणि सनी, सनी मला येते सोडायला, आम्ही दोघं मिळून जातो. तर चला मग ब्लॉगचा शेवट मी इथेच करते, भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. टिल then bye bye. मस्त राहा सगळ्यांनी आणि आमचे ब्लॉग्स पहा. सुमितच्या लग्नाचे ब्लॉग्स पाहण्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye, thank you, good night.